नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सोलरचा शॉक कसा लागतो आणि तो शॉक लागू नये म्हणून आपण काय केले पाहिजेत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण चॅनलवर घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जो थंबनेलवरचा फोटो तुम्ही बघत आहात तो आपल्या इकडचा फोटो नाही मित्रांनो. आणि तर शेतकरी मित्रांनो, असं प्रूफ नाही झालं की त्या व्यक्तीला सोलरचाच करंट लागलेला आहे म्हणून. तुम्ही जो पोस्टरवरती फोटो बघत आहे तो फोटो शेतकरी मित्रांनो. पण शेतकरी मित्रांनो, असं नाही की आपल्याला सोलरचा करंट लागत नाही, आपल्याला 100% सोलरचा करंट लागतो. खूप साऱ्या शेतकरी बांधवांचा असा गैरसमज असतो की आपल्याला सोलरचा करंट लागत नाही, सोलरचा करंट हा DC current असतो, सोलरचा करंट आपल्याला लागत नाही. तसं नाही मित्रांनो, आपल्याला सोलरचा करंट हा लागतो, सोलरचा करंट हा DC current असतो. तर शेतकरी मित्रांनो, DC करंटमध्ये जेव्हा व्होल्टेज कमी असतं तेव्हा आपल्याला करंट लागत नाही. उदाहरणार्थ जर पाहिलं आपण तर 12 व्होल्टची बॅटरी, जी आपली घरामधली बॅटरी असते, कोणतीही बॅटरी 12 व्होल्टची घ्या, त्या टर्मिनलला जर आपण दोन्ही टर्मिनलला जर हात लावला तर आपल्याला शॉक वगैरे काहीही लागत नाही. पण जर मित्रांनो DC करंटमध्ये व्होल्टेज जर जास्त असेल तर नक्कीच आपल्याला करंट लागतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, अशा कोणत्याही तुम्ही भ्रमामध्ये राहू नका की आपल्याला हा सोलरचा करंट लागत नाही. तर शेतकरी मित्रांनो, करंट हा दोन प्रकारचा असतो, DC current आणि AC current. DC current हा असा असतो की डायरेक्ट DC current म्हणजे डायरेक्ट करंट. मित्रांनो, डायरेक्ट करंट म्हणजे कसा की उदाहरणार्थ जर आपल्याला DC current लागला तर DC current शेतकरी मित्रांनो काय करतो की आपली बॉडी पूर्ण डिस्चार्ज होईपर्यंत ते आपल्याला सोडत नाही. पूर्ण जेव्हा माणूस मरेल तेव्हाच ते आपल्याला सोडतं, त्याला DC current असे म्हणतात. आणि शेतकरी मित्रांनो, AC current म्हणजे काय, तर AC करंटमध्ये अल्टरनेटिव्ह करंट. जर आपल्या पायामध्ये चप्पल वगैरे असेल आणि आपल्याला जर AC current लागला तर आपल्याला तो AC current काय करतो म्हणजे झटका देऊन लांब फेकतो, त्यालाच AC current असे म्हणतात. AC current हा असा असतो की त्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी सायकल असतात, अप डाऊन अप डाऊन असा AC current मित्रांनो असतो. तर शेतकरी मित्रांनो, राहू द्या, तो विषय वेगळा राहिला AC करंटचा. तर शेतकरी मित्रांनो, सोलरचा शॉक लागू नये म्हणून आपण काय केले पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, सोलरच्या ज्या प्लेट असतात त्या जर प्लेट आपल्याला बघायचं आहे की कुठे डॅमेज वगैरे आहेत का, कुठे फुटलेल्या वगैरे आहेत का. अशा जर शेतकरी मित्रांनो प्लेट असतील तर त्या प्लेटा आपल्याला अगोदर बदलून घेणं खूप गरजेचं आहे आणि त्या प्लेटला आपण पुसण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पॅनल साफ करायचे असतील तर एकतर सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा, कारण सकाळी आणि संध्याकाळी सूर्यप्रकाश नसतो आणि करंट पण खूप कमी प्रमाणात असतो. साफ करायच्या अगोदर आपल्याला स्विच बंद करणं खूप गरजेचं आहे आणि ओला कपडासुद्धा आपल्याला वापरायचा नाही. आणि तुम्ही हातमोजे जर वापरले तर खूपच छान होईल, किंवा तुम्ही प्लास्टिकचं वायपरने सुद्धा साफ करू शकता. साफ करत असताना पायामध्ये चप्पलसुद्धा असणे खूप गरजेचं आहे.
शेतकरी मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलारची जी वायरिंग असते ती वायरिंग तज्ज्ञाकडून वेळोवेळी तपासून घेणं खूप गरजेचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सोलरची जी आर्थिंग असते ती प्रॉपर आर्थिंग करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि आणखीन एक शेतकरी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलारला जर तुम्हाला जाळीचा जर कुंपण करता आलं तर खूपच छान होईल, जेणेकरून ढोर वासरू जवळ येणार नाही आणि लहान मुलंसुद्धा जवळ येणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मी नक्की देतो, तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.